मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आज वार आहे रविवार आणि संकष्ट चतुर्थी पण आहे आणि घरातले कामं वगैरे चालूच आहेत माझे. तर आता मी बाबांना घेतले पलार बनवायला, बाबांना घेतले पलार बनवायला आणि मुलींना घेतले आलू पराठे बनवायला. त्यांना किती दिवस आलू पराठ्यांचा एवढा यायला लागले ना, मम्मी कधी बनवशील, कधी बनवशील. आणि बटाटे पण उकडून ठेवले थंड करत. आणि इथे बाबांना पण बनवले आमटी. आणि त्या आलू पराठ्यासाठी याच्या या करून घेते अद्रक लसूण पेस्ट. आणि इकडे शिन बाबांना वरीचा भात पण बनवला लवकरच. तो कालचा शिरा गरम करत ठेवले, खराब होईल तर. आणि पसारा बा ठेवला, पसारा तर असतच नेहमीचा. त्याला तर झाला सगळं साफ, सर्व झाला ना जेवण बनवून का सर्व साफ करून ठेवेन. तर इथं पीठ पण मी घेतले, मलून ठेवते पीठ, तोपर्यंत फुगून राहील. बटाटे वगैरे सोलून घेईन नंतर. प्रियांश, वेपर खातं तू? पहिला प्रियांश वेपर खातं उलट्या टांगरा ठेवून. आज आहे उपवास आम्हाला. आता वाजले किती? 11:45 वाजले ना. वेदिका आमची झोपली अजून मोबाईलचा नांदर. कार्तिकी चालली आता आंघोळीला. आलू पराठ्याची सर्व तयारी केले, खाली छोटा कांदा कापून टाकायचे त्याच्यात, बाकी सर्व केले. नंतर गरम गरम बनवेन. आता राधिकाने भांडी पण घासली इथली. कुठं गेली काय माहिती राधिका. राधिका, मध्ये ऊन येतं, कधी पाऊस येतं, पावसाचा मोसम. आता राधिकाची पण भांडी वगैरे घासून झाली. अजून काही राधिका अंघोळ नाही. लावला तर ना कलर मस्त वाटते. कलर म्हणजे गेरू लावली ती गेरूची माती आपली, नेहमी आम्ही हीच लावतो अशीच. आणि हो सर्व काढून टाकायचं आहे आता आम्हाला. तर इथला आम्हाला सर्व पसारा काढून टाकायचा आहे. इथनं बांधायची भिंत, तर वेगळा लुक होईल सर्व. नाही याला पण फिनिशिंग करायची. हा खालती वरती झाले सर्व, तर त्याला फिनिशिंग करू. आणि तिथं पण प्लास्टर करू, तिथं पण लय कच्च्या बच्च्या पडले, तो पण काढून टाकू. तर ओट्यावली लादी पण पुसून घेते, पाणी नेते तिकडे. पराठा बनवून पण झाला माझा. आता इथं तेल गरम, तवा गरम करत ठेवले. आता तेल पण थोडंसं टाकले त्याच्यात, सोडले. आता टाकते पराठा. एक गोलं पण बनवले 9, असं 9 गोलं झाले.
आता स्लो याच्यावर होऊ दे. मस्त पराठा पण गोल्डन झाले. आपण त्याला स्लो गॅसवर शिजवून देऊ. तो होतो तोपर्यंत दुसरा लाटून घेऊ. पहिले थोडं थोडं तूप लावून घेते. मस्त पराठा पण खुसखुशीत होईल. ते दुसरा पण झाला. मस्तपैकी गोल्डन झाले आता.
काय करू
मस्तपैकी पराठा तयार झाले. पहिलाच पराठा वेदिकाला आमची. मस्त स्माईल काढले आणि तिची पण स्माईल झाले.
कोणी काढले?
हा, कार्तिकीने काढले, तिला स्माइली काढून दिली. जा मग तो आता. पराठे पण झालं, तीनच राहिले आता काढा, खाली लाटायचे राहिले. बाकीचे नेलं मुली खायला. मस्तपैकी हा वेदिकाचा पण डब्बल वारी. एक खाल्ला त्याने, आता दुसरा.
तीन तीन ना, एक बनव ना, दोन ठेव.
आणि अजून आम्हाला ना खिचडी पण बनवायची आहे. इथं साबुदाणा छोटं बाबां खाल्ला, बाबांनी फलार. आता हे छोटं टाकल्यान, साबुदाणे मोठे संपल्यान. आणि तिकडे बटाटे पण, आता खिचडी पण घातलून घेते ना मुलींना. त्यांचा तर ह्यो झाला. वेदिकाला दुसरा पराठा.
Mummy, mummy.
Vedika. थांब, व्हिडिओ तिथून चालू परत. व्हिडिओ चालू. मस्तपैकी आलू पराठा पण झाला. खिचडी पण बनवले मी आताच. असं छोट्या मोठं साबुदाणा नव्हतंच, ते हे होतं, हेच वापरलं. इथं चहा पण उकळले, पण चहा पण.
दही फ्रीजमध्ये असेल. कार्तिकी बाबा घेतले, तशी घरगुती दही लावलेला डब्यान आईने भरून ठेवले. तर इकडे लस्सी बनवायला घेतली. थोडं खिचडी बरोबर, थोडी लस्सी बरं मस्त वाटत.
ते बटाट्याचे फ्राईज मागवीन.
हां.
व्हेज आहे ना?
मस्त की लस्सी पण आता टाकली.
याच्याने येतात ना.
काय?
पुदिना.
हो, लस्सी येते का? मला भारी लस्सी पियाला, पण तो मसाला नाही ना. इकडे कार्तिकी भांडी पण घसते. आता खायचं काम केला कार्तिकीने दोन पराठे, पण तिला भांडी पण घसायला लागली. नाही, जेवणच आहे. एक वेदिकाला एक लस्सी पाहिजे.
पिक्चर दाखवतो.
आणि वेदिका काही ऐकत नाही. वेदिका बोलतो, मलाच मम्मी ग्लास दे.
मस्त झाले, पण दही कडू आहे.
तर दही आता आंबट झाले ना, मग ते कडू कडू लागतं ना वेदिका. वेदिका.
नानी, आमचा आंबा पिकले तर बघा. बघा, आंबा पिकले.
नाही दिसणार, उजेर येतो. उकलले माझा पिकाच्या आणि याच्यात आता टाकते गूळ किसून थोडासा, मग फुटणार नाही. आणि सकाळचे 5:30 पण वाजलेले आहेत आणि पाऊस पण उठलेला आहे बाहेर थोडा थोडा. आणि एक साईडला चहा पण ठेवले मी इकडं ना. भांडी पण आपली भरपूर निघल्या आताची, तर सर्व आवरते आणि नंतर जेवण बनवायची सुरुवात करते. आणि आज आहे, माहितीच आहे तुम्हाला, आज आहे संकष्टी चतुर्थी, त्याचा सर्वांना उपवास आहे मुलांना सोडून. तर जेवणाची तयारी करते की पिऊन घेऊ चहा. पोरीला आता आम्ही घाण साफ करायला लावले. लय दुपारची कामं गेल्या आणि त्यावी. मग तिकडे कपडे झुलते हल्ली ना. कार्तिकीने आणले झाडू. किती कामाच्या पोरी आहेत ना. हां, तिकडे फोन आले.
मी इकडे साहेबांसारखी बसले.
हां, वेदिका उभं खाजलतं नाही. इकडे मी चहा पियाला घेतले. या तुम्ही पण चहा पियाला. मी उन्हावणी पण दांडलला. आता भाकरींची तयारी चालू केली मी. चुलीजवळ नेते त्याला मलाला. हात धुवायला पाणी, थोडासा तेल नेऊ आपण खापरीला लावायला.
किंचित बस, जास्त नाही. आपण ठेवलं डबल डबल यायला नको. तर आताच भाकरी पण झाल्या माझ्या. चला आता भाकरी भाकरी तर झाल्या, आता भाजीची तयारी करू.
मम्मी बोल ना, मी अशी अशी आलो.
कार्तिकीचं काय चालले भाषण काय माहिती, सांगतं ते. गरमी होतं चुलीजवळ, वाट लागतं. तर चला आता भाजी घालते पटकन आणि गॅसवर घालून बघा उन्हाळ्याची जागाच पडली. कोंबड्या पण मस्तपैकी बसल्या. आता राहिल्यात ना कोंबड्या. तिकडं म्हस वरटतं आमची, इकडं ढग उठल्या. तिकडं किती पाऊस उठले बा. तिकडं म्हशीने गोंगाट घातली तिला पाजासाठी. प्रियान चढला वाटतं. हे पडाल तो. इकडनं मस्तपैकी गार हवा सुटले या साईडची. कोण टँक
आईला ना मला.
आईला ना तिला दोघी जणी पितील. असं नाही कधी दाबाचा तो या होतो.
लागलाच ना.
सारखा खोल नाही, फिरवायचा त्याला कधी पण. पकड, झोकू नको ना. लागला. तिथे भाजीला पण पाणी ठेवले, काहीतरी भाजी आता. राधिका, राधिका पिऊन पिणार ना. राधिका मशिरीचं वास.
पेशंट माणसाला बरं ज्यूस मागवले.
पेशंट माणूस.
पेशंट माणसाला ज्यूस मागवले, ज्यूस मागवले. हा पार्सल. ए आवया.
हा पी आता वेदू, वेदू पी आता. वेदू पण पितो. वेदूचं केस लय भारी ना. <laughs> बत्री.
पियास गाडीत बसलेला आहे.
कुठे यायला प्रियू?
हो गाडीने.
अरे पियू, पियू बाय. ए प्रियांश, प्रियांश बाय कर. ए प्रियांश, ओ इकडं बघ.
हे चावी आहे का गं?
नाही, त्यांनी पार्किंगची चालू केली असेल ना.
चावी मी.
आमचा पिऊ गाडी चालवतो आता आणि तो चपाती पण खातो ना. पिऊ, पिऊ तू चपाती खातो का रे? हा हा, चपाती खातो तो ना. तिकडं म्हशीला झाले ना आमचे एवढी गडबड. ती पाजासाठी बोलवतो तिला, पाजासाठी तिला गोंगाट घातली तिने. आणि आई आता आले पेंडा टाकून, तर आई कटाळले तेव्हा ती आवाज देत आईला. अरे प्रियांश पण पडला खाली गाडींशी.
काही नाही, मी आणले पैसे, मी दिले.
तर इथे आता माझं जेवण पण झाला. इथं पनीरची भाजी बनवली मी, ग्रेव्हीवाली पनीर. आणि तशी बनवले अख्खे मूग, अख्खे मूग बनवले उपवास सोडायला. आणि आता सर्व साफसफाई करते इथली, भांडी वगैरे लावून घेते. उपवास सोडायचा बाकी आहे. आता फ्रेश वगैरे होऊ आणि नंतर जेवण वगैरे करू. तर चला भेटूया नंतर. आता पापड पण तळून झालं माझं. चटणी कालची पण फ्रीजमध्ये ठेवलेली, तिला गरम करून घेतली. आणि इकडे चहा पण उकळले, तर छान येते. आता बाहेर चहा न्यायचं आहे बाबासांना, त्यांना ना बाबांना चहा ठेवले. वेदिका, तू नेते चहा? देवाला पण दाखवून घेऊ उपवास सोडायला. मुली भाजी अर्धी काय खाल्ली पण पहिलेच. आता पाणी सोडून घेते. मडका पण भरला. पण मी पाणी सोडला आणि बाबा ही आरती वगैरे करून गेल्यानंच. तर आता आलं का बाबा गावातून, लगेच जेवायला घेऊ आणि सर्व जेवायला बसू. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशाच. Bye bye.